पुणे शहरातून एक बातमी समोर आली असून भाजपाचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे यांच्या दबंगगिरीचा जो व्हिडिओ आहे तो आता समोर आलेला आहे. आज सकाळी पुण्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यातील ससून रुग्णालयाच्या नवीन विस्तारित इमारतीचं उद्घाटन जे आहे, लोकार्पण सोहळा जो आहे तो संपन्न होत होता आणि यावेळी असणाऱ्या कोनशिलेवर भाजपा आमदार सुनील कांबळे यांचं नाव न छापल्याने त्यांनी डॉक्टर जितेंद्र सातव यांच्या कानशिलात लगावल्याचं पाहायला मिळालं. तो व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल होताना पाहायला मिळतोय. सुनील कांबळे हे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार आहेत. त्या अगोदर पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून देखील सुनील कांबळे यांनी काम पाहिल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असताना राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, त्याचसोबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ असतील, स्वतः उपमुख्यमंत्री ajitpawar असतील, हे सगळे मान्यवर मंडळी व्यासपीठावर असताना हा कार्यक्रम शांततेमध्ये संपन्न झाला. मात्र खाली जेव्हा कार्यक्रम संपवून सुनील कांबळे व्यासपीठावरून खाली उतरत होते त्यावेळी त्यांनी जितेंद्र सातव यांच्या कानशिलात लगावले आहे, आपलं नाव कोनशिलेवर का लावलं नाही असा सवाल जो आहे तो या निमित्तानं विचारण्यात आल्याचं देखील माहिती जी आहे ती समोर येते. त्यामुळे एकंदरीतच आता जर आपण पाहिलं तर सुनील कांबळे यांच्या या कृतीमुळे महायुतीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटामध्ये नाराजीचा सूर जो आहे तो पसरल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे आता या सगळ्यावर आमदार सुनील कांबळे यांची भूमिका काय राहणार, उपमुख्यमंत्री ajitpawar काय यावर प्रतिक्रिया देणार का, हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.